मलेरिया. आपल्या देशात हिवतापाने दरसाल मृत्यू पावणाऱ्या लोकांची संख्या फार मोठी आहे. हा ताप जंतूपासून होतो. ॲनोफेलिस नावाच्या डासामार्फत या रोगाचा प्रसार होतो. हिवतापाचे दररोज येणारा, एक दिवस आड येणारा किंवा दोन दिवसानंतर येणारा असे प्रकार आहेत. दलदल, चिखल, उघडी गटारे, घाण पाण्याची डबकी वगैरे ठिकाणी डासांची उत्पत्ती फार होते व ॲनोफेलिस डासांपासून माणसांना हिवताप जडतो. या डासांच्या पोटात मलेरियाच्या जंतूंची वाढ होते व असा डास निरोगी माणसाला चावला की त्या माणसाच्या शरीरात डासांमार्फत हिवतापाचे जंतू प्रवेश करतात. एकाएकी भयंकर थंडी वाजू लागते. कितीही पांघरुणे घेतली तरी थडथडी थांबत नाही. सारे शरीर थरथर कापत असते. अंगावर सतत काटा उभा असतो. साधारणपणे अर्ध्या तासाने ताप भरायला सुरुवात होते. ताप एकदम एकशे पाच अंशपर्यंत चढतो. डोके दुखू लागते. मान, पाठ, कंबर या ठिकाणी ठणका लागतो. घसा सुकतो. तहान तहान होते. दोन तीन तास असेच होत राहते व नंतर घाम येऊ लागतो. घाम येऊन ताप उतरला की रोगी हिंडू फिरू लागतो. मात्र त्याला गळल्यासारखे वाटते. यावर वेळीच उपचार न केला तर तो कायमचा राहतो व त्यातून अनेक रोग निर्माण होतात. तोंडाची चव नाहीशी होते. यकृताची प्लीहेची वाढ होते. शरीर खरखरीत रुक्ष होते व शेवटी पंडुरोग होतो व माणूस मरतो. औषध. परिजाताच्या पानांच्या रसातून त्रिभुवन कीर्तीच्या दोन दोन गोळ्या दिवसातून तीन वेळा साखर घालून द्याव्या. तुळशीची पाने, मिरी, पिंपळी वाटून त्यात साखर घालून द्यावी. धने, सुंठ, कडुलिंबाच्या सालीचा काढा करून त्यात साखर घालून द्यावा.